Holi special शेवग्याच्या फुलांची भजी. भरपूर शेवग्याची फुलं मला मिळाली, झाडाखाली पडलेली मिळाली आहेत, त्यामुळे स्वच्छ 2-3 पाण्यातनं धुवून घ्यायची आहेत. अशी सफेद कलरची बारीक फुलं असतात, मोगऱ्याच्या फुलांसारखी, चवीला अप्रतिम, औषधी, पौष्टिक. म्हणजे त्याची भाजी वगैरे बरेचसे प्रकार मी दाखवले आहेत. आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य: 2 मोठे कांदे बारीक चिरून, 1 कप बेसन, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा हळद, 1/4 कप तांदूळाचं पीठ, 3 हिरव्या मिरच्या क्रश करून घेतल्यात तिखटवाल्या, आणि एक अख्खी जुडी लसूण कांदा पात, ती मी बारीक चिरून घेतली. मार्केटमध्ये आता जवळजवळ बंद झाली आहे यायची. आणि मीठ चवीनुसार. हे सगळं पाणी न घालता एकजीव करून घ्यायचं आहे, कारण शेवग्याच्या फुलांमध्ये बऱ्यापैकी पाणी असतं. त्यात मी 2-3 पाण्यातनं ती धुवून घेतली, त्यामुळे थोडं पाणी त्याच्यामध्ये राहणार आहे. आणि कडकडीत तेलामध्ये कुरकुरीत अशी हेल्दी भजी तळून घ्यायची आहेत. चवीला तर ही भजी फार छान लागतात, अप्रतिम, पण हेल्दी पण होतात. पाणी न घालता आता छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि लगेच भजी तळायला घ्यायची आहेत. ठेवायचं नाही, कारण जेवढं तुम्ही ठेवाल त्याला पाणी सुटत जाणार आणि पीठ पातळ पातळ होत जाणार. कडकडीत तेलामध्ये आपण कांदा भजी तळतो तसंच कुरकुरीत लालसर रंगावर तळून घ्यायची. ह्याच्यामध्ये तुम्ही लाल तिखटही चवीसाठी घालू शकता.
मस्त कुरकुरीत वेगळी होळीसाठी स्पेशल भजी करून बघा. शेवग्याच्या पानांची भाजी पण होते. शेवग्यांच्या फुलांची भाजी, भजी म्हणजे थालीपीठ बरेचसे प्रकार होतात. मार्केटमध्ये फुलं कातकरी बायकांकडे वगैरे मिळतात. मस्त चविष्ट भजी.